पेठ वडगावात सहा लाख सत्तर हजारांची रक्कम अज्ञात चोरट्याकडून लंपास. पैसे पडल्याची बतावणी करून रक्कम लांबवली. पैसे पडल्याचे असल्याची बतावणी करून गाडीच्या हँडलला असलेली रामचंद्र तुकाराम लुगडे, वय वर्ष साठ, राहणार सावर्डे, तालुका हातकणंगले यांची रोख रक्कम सहा लाख सत्तर हजार रुपये असलेली पिशवी अज्ञात चोरट्यांनी चोरून पलायन केले. ही घटना पेठ वडगाव येथील बँक ऑफ इंडिया शाखेच्या बाहेर घडली. याची नोंद वडगाव पोलिसात झाली आहे. याबाबत पोलिसांतून घेतलेली माहिती अशी, सावर्डे, तालुका हातकणंगले येथील रामचंद्र तुकाराम लुगडे यांनी घर बांधकामासाठी मिणचे येथील एका पतसंस्थेत कर्ज घेतले होते. या कर्जाची रक्कम बँक ऑफ इंडिया येथे संस्थेने वर्ग केली होती. या कर्जाची आठ लाख रुपये रक्कम काढली. त्यापैकी एक लाख तीस हजार रुपये रक्कम मुलगा राहुल याच्या खात्यावर जमा केली. यातील उर्वरित सहा लाख सत्तर हजार रुपये रक्कम सोबत आणलेल्या वायरच्या पिशवीत घेऊन बँकेतून बाहेर आले. बँकेपासून काही अंतरावर मोटारसायकल पार्किंग केलेल्या ठिकाणी जाऊन पैशाची पिशवी गाडीच्या हँडलला लावली. दरम्यान अज्ञात इसमाने त्यांना तुमचे पैसे मोटारसायकलच्या मागे पडले असल्याची बतावणी केली असता लुगडे हे गाडीवरून उतरून खाली पडलेल्या नोटा खाली वाकून गोळा करत असताना त्या त्या अज्ञात इसमाने मोटारसायकलला अडकवलेली पैशाची पिशवी घेऊन पलायन केले. आपली पैशाची पिशवी गायब असल्याचे लक्षात येताच त्यांनी आरडाओरडा केला, मात्र तो चोरटा तेथून मोटारसायकलवरून तेथून गायब झाला होता. आपली पैशाची पिशवी चोरीला गेली असल्याची खात्री झाल्यावर तात्काळ याची वर्दी वडगाव पोलिसांना देण्यात आली. वडगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पवार व अन्य पोलीस कर्मचारी यांनी तात्काळ पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन परिसरात शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र चोरटा सापडला नाही. दरम्यान पोलिसांनी या चोरीचा तपास गतिमान केला असून त्या चोरट्याचे सीसीटीव्ही फुटेज पोलिसांना मिळाल्याचे समजते. पोलिसांनी त्या दिशेने तपास गतिमान केला आहे. या घटनेची नोंद वडगाव पोलिसात झाली असून अधिक तपास सहाय्यक फौजदार चव्हाण करत आहेत. या चोरीच्या घटनेने वडगाव शहरात खळबळ उडाली असून दैनंदिन मोठ्या प्रमाणात रोखमेचे रोख रकमेचे ने आण करून बँक व्यवहार करणाऱ्या खातेदारात व बँक पतसंस्था कर्मचाऱ्यात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. ज्या रामचंद्र लुगडे या इसमाची रक्कम चोरीला गेली आहे, हा इसम भाड्याने हॉटेल घेऊन दिवस रात्र मेहनत करून पैसे मिळवणाऱ्या त्या इसमाची चोरीला गेलेली रक्कम त्या कुटुंबाला मोठ्या आर्थिक अडचणीत टाकणारी ठरली असून त्यांच्या कुटुंबाला मोठा धक्का बसला आहे. पोलिसांनी तपासाची चक्रे गतिमान करावी व या घटनेचा गांभीर्याने तपास करून चोरट्यांचा शोध घ्यावा अशी मागणी वडगाव व परिसरातील नागरिकांतून होत आहे. दरम्यान सायंकाळी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या अधिकारी यांनी घटनेची माहिती घेऊन तपास सुरू केला आहे.
तुम्ही त्यांना ओळखताय?
नाही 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 मी मला दिसालेच नाही पण.
बरं. मग तुम्ही आला.
मी बाहेर आतनं आलो.
बरं.
माझी काय नेहमीची वायरीची पिशवी असते, कायम गाडीला असते, त्याच्यात आत पैसे घालून आणलं. हंडीला मागं म्हणलं अडकाय नको, कोणतरी घेईल बिल, म्हणून मी मोहरा हंडीला अडकलं. अशी गाडी लावली की अशी मागं घेतली तशीच किल्ली घालून आणि हंडीला अडकलं इकडल्या. आणि तोवर एक जण म्हटलं पैसे पडलेत, पैसे पडलेत, उचला तेवढं. तर म्हटलं माझं नव्वद ते पैसे म्हटलं. तरी पण म्हटलं तेवढं बायका बिका म्हटलं तुमचंच आहेत वाटतं घ्यायला म्हटलं. म्हणून मी पैसे घ्यायला गेलो तर बॅग पिशवी नेली.
त्या पडलेल्या नोटा कितीच्या होत्या?
दहा दहाच्या तीन होत्या, वीसच्या दोन होत्या आणि पन्नासचे.